तेलात टाकल्याबरोबर फुटणं, तेलातनं बाहेर काढल्याबरोबर खूप ऑइली होणार आहे. हे सगळ्यांनाच असे बरेच वेळा प्रॉब्लेम येतात की जेणेकरून आपण हा vada जेव्हा बनवतो तो तेलात टाकल्याबरोबर फुटतो, नाहीतर बाहेर काढल्यानंतर खूप ऑइली होतो, म्हणजे तो खावासा वाटत नाही. पण मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी छान अशा टिप्स आणि ट्रिक वापरल्या जेणेकरून हा vada थोडा पण ऑइली होणार नाही आणि तेलात टाकल्यावर थोडा पण फुटणार नाही. एकदम परफेक्ट ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली. बॅचलरांसाठी तर खूप छान परफेक्ट रेसिपी, नवीन लग्न झालेल्या बायकांसाठी सुद्धा ही रेसिपी परफेक्ट आहे. चला मग बनवूया मस्त असा हा sabudana vada. मी कसा बनवलाय ते मी सांगते तुम्हाला. इथं मी एक कप sabudana घेतला होता, त्याला दोन पाण्याने धुवून घेतला आणि दहा मिनिटासाठी पाण्यात भिजत घातला. पूर्ण पाणी काढून घेतलं, त्याच्यातलं पूर्ण पाणी निथळल्यानंतर दोन तासासाठी परत मी याला तसाच राहू दिला होता, म्हणजे मस्त असा हा सॉफ्ट sabudana बनून तयार होतो. त्यानंतर मी इथं चार उकडलेले बटाटे घेतले, मीडियम असे मी बटाटे घेतले एक कप साबुदाण्यासाठी. माप लक्षात ठेवा, एक कप साबुदाण्यासाठी मी इथं मीडियम असे चार बटाटे घेतले, त्यांना उकळून घेतलं, साल काढून घेतलेली आहे आणि मस्त गार झाल्यानंतरच आपण यांना वापरणार आहेत, कारण गरम असल्यावर जर वापरले तर ते सगळं पाणी या साबुदाण्यांमध्ये सोडतं, म्हणून बटाटा हा पूर्ण गार झाल्यानंतर घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला हाताने मॅश करायचा आहे, किसायचा नाही, हाताने मॅश करा नाहीतर मॅशरने मॅश करून घ्या. आता इथं मी पूर्ण बटाटा मॅश करून घेतला, त्यामध्ये चटणी टाकली एक चमचा, त्यानंतर दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकलं, हिरवी मिरची टाकली दोन, थोडी कोथिंबीर आणि मीठ टाकून घेतले. माप लक्षात ठेवा मी कशा पद्धतीने सगळं मेजरमेंट टाकलंय. आता इथं मीठ टाकल्यानंतर सगळं मेजरमेंट टाकल्यानंतर मी इथं आता बटाट्यामध्ये पूर्ण हा sabudana आपल्याला मिक्स करायचा. यामध्ये हा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जिरा पावडरसुद्धा टाकू शकतात, पण शक्यतो उपवासाला जिरं पण खात नाही काही लोकं, म्हणून मी जिरा पावडर किंवा जिरं काहीच वापरलेलं नाही. आता हा पूर्ण आपल्याला गोळा बनवायचा आहे, sabudana पूर्ण मॅश करत जायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण हे वडे बनवू तेलात सोडू तर हा sabudana फुटणार नाही. म्हणून sabudana बनवताना ही ट्रिक लक्षात ठेवा, पूर्ण हाताने मॅश करत जायचं आहे आणि हा एकसारखा गोळा मी बनवून घेतलाय. हे बघा, आता मी हाताला तेल लावून घेतलं आणि एक मोठा गोळा असा घेऊन घेतलाय आणि असा आपल्याला गोल गोल करत याला फिरवायचं आहे आणि हातावर अशा गोलसर चपट भाग आपल्याला करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा वड्याचा आकार याला येतो. हे बघा, अशा पद्धतीने मी बनवलेला आहे. मी अजून एक बनवून दाखवते तुम्हाला. बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्त मोठे बनवा नाहीतर मीडियम बनवा, जास्त छोटे बनवू नका. छोटे जर बनवले तर तेलात सोडल्यावर खूप ऑइली होतात, म्हणून बनवताना मोठे किंवा मीडियम साईजचे बनवा, मस्त असे बनवून तयार होते. मी बिनधास्त तुम्हाला सांगते, तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमचे पण साबुदाणे वडे खूप छान बनवून तयार होतील. हे बघा, मस्त असे मोठे मोठे मी हे वडे बनवून घेतलेत, किती बारीक असे मी यांना थापलेत. आता इथं मी गॅसवर तेल ठेवलंय, गॅस मस्त मीडियम ठेवलं आणि मस्त असं तेल गरम करून झालेलं आहे.
इथं मी दोन वडे सोडून घेतलेले आहेत. आता यांना मस्त एका साईडने छान कलर आल्यानंतर यांना दोन मिनिटानंतर मी पलथ मारून घेते आणि मीडियम फ्लेमवर मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर तोवर यांना आपल्याला फ्राय करून घ्यायचे. जास्त लो फ्लेमवर तळू नका, नाहीतर खूप ऑइली होतात. म्हणून तळताना पण ही टिप्स लक्षात ठेवा. मीडियम फ्लेमवर आपल्याला तळायचे, हाय फ्लेमवर पण नका तळा, नाहीतर पटकन हे तळून तयार होतील आणि मध्ये कच्चे राहतील. असे मी सगळे वडे हे तळून घेतले. तुम्ही बघू शकतात वरून किती कुरकुरीत, आतमधनं सॉफ्ट आणि त्यासोबत हिरवी चटणीसोबत मी हे सर्व केले. गरमागरम sabudana vada तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. लाईक करा, शेअर करा. बाय.